Ashok Chavan यांच्या राजीनाम्यानंतर मुंबईत काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची बैठक. पटोले, पृथ्वीराज चव्हाण, वडेट्टीवार यांच्यासह अनेक नेते हजर राहणार. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा काँग्रेसला रामराम. 2 दिवसात राजकीय भूमिका स्पष्ट करणार, अशोक चव्हाण यांची प्रतिक्रिया. शिवरायांनी छत्रपती संभाजीराजेंना नजरकैदेत ठेवलेलं होतं, भुजबळ यांचं वक्तव्य. तर भुजबळांचा दावा चुकीचा असल्याची इतिहास अभ्यासकांची प्रतिक्रिया. अवकाळी पाऊस, गारपिटीनं 18,000 हेक्टरला फटका. शेती पिकं, फळपिकांचं मोठं नुकसान. नुकसानीचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता. 5 तास चर्चा होऊनही बैठक अनिर्णित. शेतकऱ्यांचा सरकारला आज सकाळी 10 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम. मागण्या मान्य केल्या नाही तर दिल्लीत देणार धडक.